राम हरी मंडळी आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या घरामध्ये वास्तुदोष असतील तर ते कसे दूर करावे ह्याचे उपाय बघणार आहोत वास्तुदोष घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण करतात जेव्हा आपण आपले घर बनवतो तेव्हा खूप प्रयत्न करूनही काहीतरी त्रुटी राहतेच ह्या त्रुटी वास्तुदोषामुळे निर्माण होतात ह्या कमतरतेमुळे घरात सकारात्मक ऊर्जेविषयी नकारात्मक ऊर्जा निर्माण होते आता घर पाडल्यानंतर पुन्हा बांधता येत नसल्याने या दोषांपासून मुक्ती कशी मिळवायची हा प्रश्न सतावतो आज सर्वप्रथम आपण या व्हिडिओमध्ये तेच बघणार आहोत वास्तूमध्ये घराच्या सर्व दिशांचे महत्त्व काय आहे ते सांगणार आहोत तुमच्या घरातील सर्व वास्तुदोष दूर होतील एकही रुपया खर्च न करता तर कोणते उपाय करायचे पंततत्वाच्या वास्तूशी जवळचा संबंध आहे घराच्या उत्तर पूर्व कोणाला ईशान्य कोपरा म्हणतात जो जलतत्वाचे प्रतिनिधित्व करतो उत्तर पश्चिम दिशेला वायव्य कोण म्हणतात जो हवा तत्वाचे प्रतिनिधित्व करतो दक्षिण पूर्व दिशेला अग्नेय कोणा म्हणतात जो अग्नितत्वाचे प्रतिनिधित्व करतो दक्षिण पश्चिम दिशेला नैऋत्य कोण म्हणतात जो पृथ्वीचे प्रतिनिधित्व करतो घराच्या मध्यभागी असलेल्या जागेला ब्रह्मस्थान म्हणतात जे तत्वाची मानले जाते अशा प्रकारे आपले संपूर्ण घर पाच तत्वांनी बनलेले आहे आणि शरीर देखील या पाच तत्वांनी बनलेले आहे चांगले आणि आनंदी जीवन जगण्यासाठी या सर्व दिशा निर्दोष असणे सर्वात महत्वाचे आहे दिशांचे दोष दूर करण्यासाठी आपण साधे सोपे उपाय जाणून घेणार आहोत वास्तुशास्त्रानुसार घराच्या मुख्य दरवाजावर शेंदूर लावून नऊ बोटे लांब आणि नऊ बोटे रुंद स्वस्तिकाचे चिन्ह बनवावे असे केल्याने आजूबाजूला येणारी नकारात्मक ऊर्जा संपते आणि वास्तुदोषही दूर होतात प्रत्येक मंगळवारी हा उपाय केल्याने मंगळग्रहाशी संबंधित दोषही दूर होतात वास्तुशास्त्रात घराच्या सुखसमृद्धीसाठी स्वयंपाकघर खूप खास मानले जाते स्वयंपाकघरासाठी वास्तूच्या नियमानुसार अग्नेय कोण म्हणजेच अग्नेय दिशा ही सर्वात योग्य जागा मानली जाते स्वयंपाकघर चुकीच्या ठिकाणी असल्यास अग्निकोण्यामध्ये बल्ब लावा आणि तो बल्ब दररोज लावा यामुळे तुमच्या घरातील वास्तुदोष दूर होतील जर घराचा मुख्य दरवाजा उत्तर पश्चिम किंवा पश्चिमेकडे असेल तर घोड्याची नाल बाहेरील बाजूने लावावी घराच्या मुख्य दारावर काळ्या काळ्या घोड्याची नाल लावल्याने घरावर कोणाचीही वाईट नजर लागत नाही आणि बरकत कायम राहते घोड्याच्या नालेचा आकार इंग्रजी अक्षर म्हणजे सारखा असतो असे म्हटले जाते की एखाद्याला धावणाऱ्या घोड्याच्या पायातून मिळालेली नाल घरात आणून त्यास योग्य ठिकाणी ठेवणे तर त्या व्यक्तीचे दुर्दैव दूर होते आणि आयुष्यात आनंद येतो वास्तूनुसार घरात वास्तुदोष असेल तर घराच्या उत्तर पूर्व कोणात कलश ठेवणे सर्वात योग्य मानले जाते कलश कुठूनही तुटलेला असू नये याची काळजी घ्यावी हिंदू मान्यतेनुसार कलशे गणेशाचे रूप मानले जाते गणपती हा आनंद देणारा आणि अडथळ्यांचा नाश करणारा मानला जातो घरामध्ये कलशाची स्थापना केल्यानंतर सर्व काम कोणत्याही अडथळ्याशिवाय पूर्ण होते असे म्हणतात की या ज्या घरात रोज पूजापाठ आणि कीर्तन भजन होतात त्या घरात लक्ष्मीदेवी स्वतः येऊन वास करते रोज पूजा केल्याने तुमच्या घरातील वास्तुदोषही दूर होतात जर तुम्हाला रोज भजन आणि कीर्तन करायला वेळ मिळत नसेल तर किमान रोज गायत्री मंत्र आणि शांतपाठ नक्की करा वास्तूनुसार जर तुम्ही पश्चिमेकडे तोंड करून झोपल्यास तुम्हाला वाईट स्वप्न आणि पोटाशी संबंधित आजार होऊ शकतात झोप न मिळाल्याने व्यक्तीचा स्वभाव चिडखोर राहतो आणि शरीरात आळस राहतो यामुळे घरात नकारात्मक ऊर्जेचा प्रवाह वाढतो त्यामुळे दक्षिणेकडे तोंड करून झोपावे यामुळे तुमचा स्वभाव बदलेल आणि निद्रानाशाही स्थितीही सुधारेल घराच्या उत्तर पूर्व कोपऱ्यात कधीही कचरा गोळा करू होऊ देऊ नका किंवा इथे कोणतेही जड मशीन ठेवू नका यामुळे तुमच्या घरात वास्तुदोष निर्माण होतो तसेच आपल्या वंशाच्या प्रगतीसाठी मुख्य दरवाजावर दोन्ही बाजूंनी अशोकाचे झाड लावावे त्यामुळे तुमच्या घरातील वास्तुदोष दूर होतील आणि नकारात्मक ऊर्जा घरात कधीही प्रवेश करणार नाही असं बघायला गेलं तर घरामध्ये शौचालय बांधण्यासाठी दक्षिण पश्चिम किंवा सर्वात योग्य दिशा मांडली जाते परंतु जर तुम्हाला घराच्या पूर्व शौचालय बांधायचे असेल आणि कोणताही पर्याय उरला नसेल तर तुम्ही टॉयलेटचं सीट अशा प्रकारे लावा की त्यावर बसताना तुम्ही पश्चिम किंवा दक्षिणेकडे तोंड करून बसू शकत शकाल यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जेची जागा सकारात्मक ऊर्जेने घेतली जाईल आणि तुमची सर्व कामे पूर्ण होऊ लागतील आपल्या घरामध्ये स्वच्छता कायम ठेवावी व्हिडिओची माहिती महत्वपूर्ण वाटली तर व्हिडिओला लाईक नक्की रामकृष्ण हरी जय श्रीराम जय गजानन